नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण भरतीची 2023ची महत्त्वाची ॲड पडलेली आहे, त्याविषयी आपण महत्त्वाचे असणारे प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पहा राज्य वितरण म्हणजेच महावितरणासाठी महापारेषण आणि महावितरण यांची जी भरती होत आहे त्यांच्यासाठी हे जे प्रश्न आहेत हे विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्न असणार आहेत. म्हणजे जेवढ्या काही पोस्ट असणार आहेत त्या सर्व पोस्टसाठी हे तांत्रिक प्रश्न सर्व इम्पॉर्टंट असणार आहे. आणि हे जे प्रश्न आहेत हे मागील परीक्षेमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले होते. म्हणजे लक्षात ठेवायचे, महावितरण परीक्षा नाही पण त्यासाठी पहा जे ITIमध्ये होतात त्यामध्ये सुद्धा या प्रश्नांचा उल्लेख करण्यात आलेला होता. म्हणजे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे आहेत. आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या जर PDF download करायचे असतील तर पहा marathi naukri या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करायचं आहे. म्हणजे सर्व PDF जे आहेत ते आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध होऊन जातील. सोबतच आपला व्हॉट्सअपचा देखील एक ग्रुप आहे, त्याला देखील आपण जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला प्रश्न पहिला आहे, जॉईंट केलेल्या कंडक्टरची यांत्रिक शक्ती व कंडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी डॅशची आवश्यकता असते. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच ठिकाणी होऊन जाईल. तर पहा, जॉईंट केलेली कंडक्टरची जी यांत्रिक शक्ती आणि त्याची जी कंडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी वापरण्यात येतं पहा सोल्डरिंग. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. मित्रांनो, हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत पहा, त्यामुळे आपण याच्या PDF देखील फ्रीमध्ये उपलब्ध केलेले आहेत. लिंक्स मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपण चेक करू शकता, त्या ठिकाणी प्रत्येक PDFची लिंक जी आहे ती तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला लवकर आणि सहज पद्धतीने अभ्यास करायला मिळून जाईल. तर पहा प्रश्न दुसरा आहे, थ्रेड पाडलेल्या चिनी मातीच्या पाईपवर युरेका तार गुंडाळून त्यावर स्लायडिंग कॉन्टॅक्ट याची व्यवस्था केल्यास तर तो डॅश रेजिस्टर तयार होतो. पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रत्येक प्रश्न समजावून घ्यायचा आहे. तर थ्रेड पाडलेले जे काही चिनी मातीचे पाईप असतात तर त्या पाईपवरती युरेका तार गुंडाळून त्यावर स्लायडिंग कॉन्टॅक्टची व्यवस्था केलेली असते, तर ती केल्यास किंवा केली तर कोणता रेजिस्टर तयार होत असतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर व्हेरिएबल रेजिस्टन्स जो आहे तो तयार होत असतो. पहा ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न 3 आहे, बॅटरीच्या करंट क्षमता वाढवण्यासाठी अनेक सेल डॅशमध्ये जोडले जातात. पहा जी बॅटरी आहे तर बॅटरीची कार्यक्षमता म्हणजे त्याची जी पॉवर आहे ही वाढवण्यासाठी अनेक सेल म्हणजे एक जे सेल्स असतात ते कसे जोडले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल काय, तर पर्याय क्रमांक 2, त्याला समांतर जोडण्यात येतं. लक्षात ठेवायचं आहे, समांतर म्हणजे काय, तर पॅरलल पद्धतीने त्यांना सेल्सला जोडलं जातं, कारण की बॅटरीची करंट जो आहे तो करंट त्याची जी क्षमता आहे ती वाढत असते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, हीटरची करंट रेटिंग 4A, ए म्हणजे पहा या ठिकाणी अँपियर असा अर्थ होतो, लक्षात ठेवा, असल्यास व 240 व्होल्टेज, लक्षात ठेवा V म्हणजे व्होल्टेज, सप्लाय जोडल्यास त्याची विद्युत शक्ती म्हणजेच P जी आहे ती किती, W म्हणजे काय तर वॅट, लक्षात ठेवा V म्हणजे व्होल्ट, A म्हणजे अँपियर आणि व्होल्ट W म्हणजे पहा वॅट. तर पहा प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या. हीटरची करंट रेटिंग 4 अँपियर असल्यास व करंट 240 व्होल्ट असल्यास किंवा 240 व्होल्ट जोडल्यास त्याची जी विद्युत पॉवर आहे तर ती किती वॅटची असते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर 960 वॅट जे आहे तर त्याची विद्युत शक्ती असते. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5वा आहे, 11 kV kilowatt व्होल्टेजसाठी डॅश केबल वापरले जाते. मित्रांनो या ठिकाणी पहा असं आहे की प्रत्येक व्होल्टेज जे व्होल्टेज असतं तर त्या व्होल्टेजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे केबल्स जे असतात ती महामंडळामध्ये वापरली जातात. या ठिकाणी काय आहे तर 11 किलोवॅट हे जे आहे व्होल्टेज यासाठी कोणतं केबल वापरलं जातं तर त्यासाठी पहा बेल्टेड केबल जे आहे ते वापरण्यात येतं, बेल्टेड केबल. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, DC supply चुंबकीय पदार्थाला देऊन त्यात चुंबकत्व निर्माण करण्याची डॅश पद्धत असते. पहा DC supply चुंबकीय पदार्थाला देतात आणि त्यामध्ये चुंबकत्व तयार करतात किंवा चुंबकत्व निर्माण करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला काय म्हणतात तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 3 इंडक्शन असं त्याला म्हटलं जातं. मित्रांनो हा प्रश्न जो आहे पहा आपल्याला हा ITIमध्ये विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि यातील जवळपास सर्व प्रश्न जे आहेत हे महाविद्युत किंवा महापारेषण, महावितरण या अशा काही इलेक्ट्रिसिटीवरच्या ज्या बेस असणाऱ्या स्पर्धा परीक्षा असतात पहा त्या सर्वांमध्ये तांत्रिक प्रश्न म्हणजे हेच प्रश्न आपल्याला नेहमी विचारले जातात. PDFसाठी लिंक त्याच्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 7वा आहे, सिरॅमिक कॅपॅसिटर डॅश कार्य व्होल्टेजपर्यंत उपलब्ध आहे. पहा सिरॅमिक कॅपॅसिटर याचं जे कार्य आहे ते किती व्होल्टेजपर्यंत उपलब्ध असतं तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर 6 किलो वॅट 6 किलो व्होल्ट या इथपर्यंत त्याचं जे व्होल्टेज असतं ते असतं पहा उपलब्ध. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल 6 kV, 6 kV. प्रश्न क्रमांक 8वा आहे, ACच्या एका सेकंदात होणाऱ्या एकूण फॅरेला डॅश म्हणतात. पहा AC alternative current म्हणजेच पहा AC, लक्षात ठेवा. तर ACच्या एका सेकंदात होणाऱ्या एकूण फॅरेला काय म्हटलं जातं तर त्याला म्हटलं जातं पहा फ्रिक्वेन्सी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होणार आहे. त्याला काय म्हटलं जातं लक्षात ठेवा मित्रांनो, फ्रिक्वेन्सी असं त्याला म्हटलं जातं.
प्रश्न 9वा आहे, कॉपरचा विद्युत रासायनिक सममूल्य डॅश आहे. पहा, कॉपरचा विद्युत रासायनिक सममूल्य जो आहे तो आहे पर्याय क्रमांक 2 0.0003296 GMC. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, अर्थसोबत जोडलेल्या धातूची तार जी लाईन कंडक्टर सोबत असते त्यास डॅश असं म्हटलं जातं. पहा, हा जो प्रश्न आहे हा अर्थिंग या टॉपिकवरती महत्त्वाचा आहे. तर अर्थिंग सोबत जोडलेले धातूची जी तार असते आणि त्याची जी लाईन कंडक्टर सोबत जोडली जाते त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हणतात पहा पर्याय क्रमांक 3 अर्थ वायर किंवा अर्थिंग वायर असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, डॅश होल्डर 200 वॅट बल्बला सिलिंगवर लोंबत ठेवण्यासाठी होते. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर पेंडंट हे आपलं त्याचं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आणि उत्तर आपण मित्रांनो लवकर लवकर घेत आहोत, कारण हा जो व्हिडिओ आहे जास्त लांब होऊ नये आणि जे काही 20 असे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपल्याला लवकर समजून जावेत किंवा एक प्रकारे आपण याचं रिव्हिजन देखील फास्टमध्ये करू शकता. PDF पाहिजे असतील तर लिंक मी तुम्हाला दिले आहेत. प्रश्न क्रमांक 12 आहे, घरगुती वायरिंगसाठी प्लग व सॉकेट आउटलेट डॅश पिन पाईपच्या असावे लागते. पहा, प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे आणि हा प्रश्न आपल्या घरगुती प्रश्नावरती देखील अवलंबून आहे. तर घरगुती वायरिंगसाठी प्लग व सॉकेट आउटलेट जे आहे हे पिन टाईपचे असावे. कोणत्या पिन टाईपचे असावे, तर ते असतं पहा 3 पिन, म्हणजेच 3 पिन आपण म्हटलं जातो, त्याला 3 पिन असं म्हटलं जातं. तर 3 पिन टाईपचे असणं गरजेचं असतं. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 13वा आहे, विशिष्ट आकारात तयार केलेली मेणबत्ती डॅश ग्राम या दराने जळणाऱ्या मेणबत्तीला स्टँडर्ड मेणबत्ती असं म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 7.776 इतका ग्रॅम. लक्षात ठेवा, प्रश्न परत एक वेळा ऐका. विशिष्ट आकारात तयार केलेली मेणबत्ती 7.776 ग्राम या दराने जळणाऱ्या मेणबत्तीला स्टँडर्ड मेणबत्ती असं म्हटलं जातं. पर्याय 1 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, डॅश पद्धत वापरून मीटर्सला फक्त उभ्या स्थितीमध्ये ठेवून पॉईंट्सच्या हालचालींवर नियंत्रण ठेवू शकतात किंवा ठेवले जातात, ठेवतात. आणि या प्रश्नाचं काय उत्तर होईल, तर ग्रॅव्हिटी कंट्रोल. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. पहा, प्रश्न परत एक वेळा मित्रांनो ऐकायचा आहे. तर ग्रॅव्हिटी कंट्रोल ही पद्धत वापरून मीटर्सला फक्त उभ्या स्थिती किंवा उभ्या पोझिशनमध्ये ठेवून पॉईंटच्या हालचालीवरती नियंत्रण ठेवू शकतो. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, ऑटोमॅटिक विद्युत इस्त्रीमध्ये तापमान नियंत्रित करण्यासाठी डॅश वापरले जाते. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, त्याला थर्मोस्टेट असं म्हणतात. पहा, थर्मोस्टेट असं त्याला म्हटलं जातं. कशाला म्हटतात पहा थर्मोस्टेट, तर ऑटोमॅटिक विद्युत इस्त्रीमध्ये तापमान नियंत्रित म्हणजे त्याचं जे टेम्परेचर आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी थर्मोस्टेट वापरले जाते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, DC जनरेटरमध्ये ब्रश व ब्रश होल्डर डॅशपासून बनवले जाते. पहा, DC generator जे असतं डायरेक्ट करंट जनरेट करणारं, त्यामध्ये ब्रश आणि त्याचा जो ब्रश होल्डर आहे तो कशापासून बनवला जातो? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर कार्बन ग्राफाईडपासून ब्रश आणि ब्रश होल्डर जे आहे हे बनवलं जातं. पण कोणत्यामध्ये, तर DC जनरेटरमध्ये. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सिरीज DC motor चालू करण्यासाठी डॅश स्टार्टर वापरले जाते. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 2 पॉईंट, लक्षात ठेवा 2 पॉईंट हे जे आहे स्टार्टर हे वापरलं जातं DC motor चालू करण्यासाठी सिरीज मेथडमधील. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, थ्री फेज इंडक्शन मोटारच्या रोटरचे रेझिस्टन्स डॅश व रिॲक्टन्स डॅश असते. प्रश्न हा मित्रांनो महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी दोन आपल्याला रिकाम्या जागा देण्यात आलेल्या आहेत. पहा, थ्री फेज इंडक्शन मोटारच्या रोटरचे जे रेझिस्टंट आहे ते जास्त कमी, लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 4 जास्त आणि कमी. रेझिस्टन्स कसं असतं जास्त आणि रिॲक्टन्स कसा असतो तो असतो पहा कमी, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, कॉइल्सला संरक्षण देण्यासाठी डॅश इन्सुलेटिंग मटेरियल वापरले जाते. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4 इन्सुलेटिंग टेप. लक्षात ठेवा, इन्सुलेटिंग टेप जो आहे तो वापरला जातो कशासाठी, तर कॉइल्सला प्रोटेक्शन देण्यासाठी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, कम्प्युटेटर सेगमेंटवर कॉइलची दोन टर्मिनल जोडली जातात, यामधील अंतराला डॅश असं म्हटलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे कॉम्प्युटेटर पिच असं त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवा, एक तर ही व्याख्या देखील आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. कॉम्प्युटेटर सेगमेंटवर कॉइल्सला दोन टर्मिनल जोडली जातात, तर त्यामधील जे अंतर असतं त्या अंतराला म्हटलं जातं कम्प्युटेटर स्पीच. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा 20 महत्त्वाचे असणारे प्रश्न. आपल्याला 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले मला कमेंट करून एक वेळा नक्की सांगा. आणि जे काही आपलं महावितरण भरती असणार आहे यावरती आपण जवळपास अजून 40 व्हिडिओ जे आहेत हे जशास तशाने डेली व्हिडिओज घेऊन येत आहोत. यापूर्वीचे सगळे जे व्हिडिओच्या लिंक आहेत त्या तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या शेअर करा, marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला, म्हणजे एक प्रकारे आम्हाला देखील समजून जाईल की आपल्याला व्हिडिओ हे आवडत आहेत. प्रत्येक प्रश्नाची PDF आपल्याला मिळवण्यासाठी लिंक मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.